जय हिंद मित्रांनो, आजची महत्वाची अपडेट. चला आज बघूया आपण कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठती फॉर्म आलेले आहेत ते, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे SRPF चं सुद्धा संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर बघूया, सर्वात पहिले आपला जो टॉप लेवलला आहे ते म्हणजे CP Mumbai. फक्त या ठिकाणी मुलांची संख्या झालेली आहे 97,668 फॉर्म फक्त मुलांसाठी आलेले आहेत. सोबत जर CP मुंबईचा टोकन क्रमांक बघितला, आत्ताच लेटेस्ट अपडेट आहे की अर्धा एक तासापूर्वीच, तर 1,36,461 प्लस टोकन नंबर आतापर्यंत CP मुंबईला आलेले आहेत. मुंबई कारागृह सुद्धा या ठिकाणी 47,735 फॉर्म आतापर्यंत मुंबई कारागृहाला देखील आलेले आहेत. सोबत SP Nanded या ठिकाणी टोकन क्रमांक जर बघितला आपण तर 5,448 टोकन क्रमांक आलेले आहेत आणि सॉरी हे फॉर्म क्रमांक आहेत, अर्ज क्रमांक आहेत. आणि या ठिकाणी टोकन क्रमांक जर बघितला आपण तर 7,166 आतापर्यंत आलेले आहेत SP Nanded या ठिकाणी. त्याच्यानंतर SP जळगावला बघा 5,266 आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत. या ठिकाणी बघू शकतो आपण SP Jalgaon या ठिकाणी कमी फॉर्म दिसत आहेत. त्याच्यानंतर नागपूर लोहमार्ग जर बघितला आपण तर या ठिकाणी 32,201 फॉर्म नागपूर लोहमार्गाला आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर SP Palghar जर बघितला आपण तर या ठिकाणी सुद्धा 3,301 प्लस फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. आणि SP कोल्हापूरचं जर आपण बघितलं या ठिकाणी तर 3540 हे टोकन क्रमांक आलेला आहे. आणि जर अर्जांची संख्या बघितली या ठिकाणी तर फक्त 2,613 अर्ज SP Kolhapur या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत. चला आता पुढची माहिती घेऊया. तर बघा या ठिकाणी SRPF चं ग्रुप 5 याचं जर बघितलं आपण तर 11,441 फॉर्म आतापर्यंत SRPF group 5 म्हणजे दौंड या ठिकाणी आलेले आहेत. आणि SRPF group 4 या ठिकाणी टोकन क्रमांक आलेला आहे 7,708 टोकन क्रमांक SRPF GRP 4 ला आलेला आहे. अजून एक दोन महत्वाचे अपडेट राहिलेले आहेत आपल्या. तर बघा या ठिकाणी नवी मुंबईचं सुद्धा माहिती समोर आलेली आहे. नवी मुंबई, तर नवी मुंबई 7,119 पुरुषांचे फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत आणि महिलांचं फॉर्म जे आहे ते 1,625 महिलांचा फॉर्म आलेला आहे. पुरुषांचा 5,094 फॉर्म, 494 फॉर्म आलेला आहे. आणि टोकन क्रमांक जर एकूण बघितलं तर 7,119 टोकन क्रमांक आहेत आणि मुलांचे आणि महिलांचे फॉर्म एवढ्या कमी प्रमाणात नवी मुंबई या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत. अजून पुढचे फॉर्म यायचे बाकी आहेत, अजून फॉर्म येतच राहतील. ठीक आहे, तर अजून तुम्ही फॉर्म भरला नसेल तर भरून घ्या. आणि सर्वात महत्वाचा प्रश्न होतो, अर्जासाठी मुदत वाढ मिळेल का? मुदत वाढ मिळेल का अर्जासाठी? अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, तर त्याच्यावरती चर्चा करूया.
पेपरला शेवटी शेवटी फॉर्म भरत असताना साईटवरती लोड येतो. लोड येत असल्यामुळे फॉर्म भरायला उशीर होतोय, काहींचे फॉर्मच भरलं जात नाहीये. त्यामुळे न्यूजपेपरमध्ये पण तुम्ही बघितलं असेल की 15 दिवसाची दरवर्षाप्रमाणे मुदत वाढ मिळायला पाहिजे. आणि हे जे मुदत वाढ आहे 15 दिवसाची, ही जवळपास 90% गॅरंटी आहे की मिळणार, परंतु 10% आपण काही सांगू शकत नाही. तर 90% गॅरंटी आहे की मुदतवाढ मिळेल, पण पुढे चालून इलेक्शन पण लागत आहेत, त्या कारणास्तव कदाचित ते मुदतवाढ देऊ पण शकत नाही. आणि दिली तर 2 ते 3 दिवसाची सुद्धा मुदतवाढ देऊ शकतात, कमी दिवसांचे सुद्धा मुदतवाढ देऊ शकतात. त्यामुळे मुदतवाढ भेटेल या भरोशावरती 100% तुम्ही राहू नका. तुमचं डॉक्युमेंट क्लिअर असेल, असं पण जरी मुदतवाढ भेटली तरी तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते 30 नोव्हेंबरच्या आतलेच पाहिजे. मग तुम्ही मुदत वाढल्यानंतर 15 दिवसाने फॉर्म भरा की आता फॉर्म भरा, तुमचे डॉक्युमेंट 30 नोव्हेंबरच्या आतलेच पाहिजे, ही महत्वाची गोष्ट आहे. म्हणून अजून फॉर्म भरत विचार करत बसू नका, फॉर्म भरायला घ्या आणि लवकरात लवकर फॉर्म भरून मोकळे व्हा आणि अभ्यास आणि प्रॅक्टिसला लागून जा. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.